उमरी जहागीर येथे अखंड हरिणाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण व भव्य शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आयोजन. हदगाव तालुक्यातील उमरी जहागीर येथे विठ्ठलेश्वर मंदिरामध्ये अखंड हरिणाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण व भव्य शिवमहापुराण कथा दिनांक 5/12/2025 रोजी शुक्रवारी प्रारंभ होत असून सांगता दिनांक 12/12/2025 रोजी शुक्रवारी काल्याचे कीर्तन व महाप्रसादाने सप्ताहाची सांगता होणार आहे. ज्ञानेश्वरी पारायण हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज देशमुख वाकीकर व शिवमहापुराण कथा हरिभक्त परायण पंजाबराव महाराज चालगणीकर हे करणार आहेत. सप्ताहातील दैनिक कार्यक्रम: सकाळी 4 वाजून 30 ते 5 वाजून 30 मिनिटांनी काकडा, सकाळी 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 1 ते 4 शिवमहापुराण, सायंकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ, रात्री 8:30 ते 10 हरिकीर्तन. दिनांक 12 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 ते 12:30 या वेळेत हरिभक्त परायण अजय महाराज अनसिंग यांचे काल्याचे कीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी परिसरातील भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताहातील कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आयोजक समस्त गावकरी मंडळी, उमरी जहागीर. स्थळ विठ्ठलेश्वर देवस्थान, उमरी जहागीर, तालुका हदगाव. CT India News प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.